नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पितृदोषाचे लक्षण काय आहे आणि त्याच्यावर उपाय काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार मनुष्यावर तीन दोष असतात. त्यातील पहिले देवाचे, दुसरे ऋषीचे आणि तिसरे पित्राचे. मनुष्याला या तीन दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी खूप उपाय करणे गरजेचे असते, पण त्यातील सगळ्यात मोठा दोष म्हणजे पित्राचा असतो. कारण की पित्रांचे दोष हे सर्वांनी दूर केले पाहिजे, नाहीतर पितृदोष लागला तर आपल्याला खूप काही संकटांना सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की आपले पूर्वज जर नाराज असले तर आपल्या परिवारांना त्रास देतात, त्यामुळे सगळ्यात पहिले आपल्या पित्रांना खुश करावे लागते. तर सगळ्यात पहिले पितृदोषाचे लक्षण काय आहे ते पाहूया. एक, घरामधील व्यक्तीचे लग्न न होणे, म्हणजेच लग्न जोडले आणि काही कारणास्तव ते लग्न मोडले जाते किंवा लग्नासाठी कुंडली जुळत नाही. दोन, घरामध्ये व्यक्तीची प्रगती न होणे, म्हणजेच नोकरी न लागणे, नोकरीविषयी काही ना काही अडचण निर्माण होणे, तसेच तुमचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय न चालणे, काही ना काही अडचण निर्माण होणे. तीन, घरामध्ये संतती न होणे किंवा संतती झाल्यास तो बाळ बीमार राहणे किंवा काही अनुवांशिक त्रास उत्पन्न होतात. चार, तुम्ही घरामध्ये कितीही पैसा कमवून आणा, पण पैसा हा सर्व आजारामध्ये खर्च होणे. पाच, तसेच तुम्हाला जर पितृदोष असेल तर कोर्ट कचेरीच्या फेऱ्यासुद्धा लागू शकतात. सहा, असे म्हणतात की पितृदोष असेल तर घरावर पिंपळाचे झाड उगवते. सात, पितृदोष असेल तर घरामध्ये नेहमी वादविवाद चालू राहतो आणि घरामध्ये एकमेकाचे पटत नाही. आठ, तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर घरात काही ना काही दुर्घटना होतच राहतात. त्यामुळे शिवपुराणात याचा एक उपाय दिलेला आहे, तो मी तुम्हाला सांगते. हा उपाय श्राद्ध तिथीच्या सहाव्या दिवशी म्हणजे षष्टीच्या दिवशी करायचा आहे. तो म्हणजे आपल्या घरातील किचन ओट्यावर जिथे आपण पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी एक तांब्याचा कलश घेऊन त्या कलशमध्ये गंगाजल टाकावे किंवा तुमच्या घरी जर गंगाजल नसेल तर त्या पाण्यामध्ये एक बेलपत्र टाकून तो कलश त्या भरलेल्या भांड्याजवळ ठेवायचा आणि पूर्ण दिवस तसाच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशीच म्हणजे सप्तमी श्राद्ध तिथीच्या दिवशी तो कलश आपल्या पूर्ण घराने फिरवायचा. त्यानंतर ते जल महादेवाला अर्पण करायचे. त्यामुळे तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होते. शिवपुराणानुसार दुसरा उपाय म्हणजे ज्यांचे लग्न जुळत नाही त्यांच्यासाठी हा उपाय आहे. त्यांनी महादेव मंदिरात जाऊन अशोक सुंदरीच्या जागी एक लाल फूल आणि महादेवावर एक पांढरे फूल अर्पण करून एक लोटा जल अर्पण करायचे. त्यानंतर शिवलिंगावर पाच बेलपत्र अर्पण करून त्यातील एक बेलपत्र उचलून घेऊन यायचे. दुसऱ्या वर्षी श्राद्ध पक्ष येण्याआधी तुमचे लग्न पक्के होईल.
तिसरा उपाय म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये पितृच्या नावाने अन्न आणि जल दान करावे. तसेच पितृपक्षामध्ये पित्राचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण करणे खूप गरजेचे आहे. तसेच पितृपक्षाच्या सर्व पितृ अमावस्याला पित्राच्या नावाने एक दिवा प्रज्वलित केला पाहिजे. कारण की असे म्हणतात की सगळे पूर्वज आपले पृथ्वीवर सोळा दिवसासाठी येतात. त्यांना पाठवण्यासाठी नदीवर किंवा सरोवर किंवा जिथे पाण्याचे स्थान आहे तिथे दिवा लावून पितरांना विदाई देण्यासाठी हा एक दिवा लावला जातो. त्यामुळे तुमचे पितर नक्कीच प्रसन्न होतील. तसेच पितृपक्षाच्या सहाव्या तिथीला पित्राची पूजा केल्यास लक्ष्मीची कृपावर्षा होते आणि त्या दिवशी पितृचे श्राद्ध केल्यास घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, संतती सुख प्राप्त होते. तसेच सोळा दिवसापैकी पौर्णिमा, प्रतिपदा, द्वितीया, तृतीय, पंचमी आणि अष्टमी आणि द्वादशी श्राद्ध केल्यास धनप्राप्ती होते. शिवपुराणानुसार सर्वात प्रभावी उपाय म्हणजे ज्या कुणाला असे सांगितले असेल की तुमच्यावर पितृदोष असेल त्यांनी हा उपाय जरूर करावा. या उपायाने कशाही प्रकारचा पितृदोष असल्यास तो कमी होतो. त्यासाठी आपल्या घरातील किचन ओट्याजवळ जिथे आपण पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी एक तांदूळाचा दाणा घेऊन तो दाणा आपल्या हातावर धरून स्वदा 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 असे पाच वेळा शब्द म्हणून तो दाणा किंवा ती अक्षत आपल्या घरातील शिवलिंगावर किंवा शिवमंदिरातील शिवलिंगावर ती अक्षदा अर्पण करावी. यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारात कितीही मोठा पितृदोष असेल तर तो कमी होतो असा धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख आहे. सोळा दिवसापैकी पौर्णिमा, प्रतिपदा, द्वितीया, तृतीय, पंचमी, अष्टमी आणि द्वादशी या ज्या श्राद्धाच्या तिथी आहे या दिवशी तुम्हाला एखाद्या ज्योतिषाने सांगितले असेल की तुमच्या परिवारात खूप मोठा पितृदोष आहे तर त्यासाठी वरील दिलेल्या तिथीला एक पोळी साखर तूप लावून गाईला खाऊ घातल्यास कितीही मोठा पितृदोष असो समाप्त होतो असा उल्लेख आपल्या ग्रंथामध्ये केलेला आहे. पितृपक्षामध्ये बाळाचा जन्म घरी झाला तर पितृपक्षामध्ये जर कोणाच्या घरी बाळाचा जन्म झाला असेल तर असे म्हटले जाते की ते आपले पूर्वज असतात. ज्या पूर्वजांना आपल्या कुळामध्ये पुन्हा जन्म घ्यायचा असेल ते पूर्वज पितृपक्षामध्ये जन्म घेऊ शकतात. त्यामुळे जे पितृपक्षामध्ये जन्मलेले लोक असतात ते आपले पूर्वज असतात असे म्हटले जाते. ज्या कोणाच्या अंगावर जन्मताच काळा डाग असेल, कोणाच्या कानामागे असेल किंवा शरीरावर कोणत्याही भागावर तो डाग असेल तर असे म्हणतात की ते आपले पूर्वज आहे. कारण की मृत्यूच्या समयी मृतकाच्या शरीरावर अंत्यविधीला त्याच्या शरीरावर काळा टिक्का लावला जातो. तोच काळा टिक्का बाळ जन्मल्यावर तो आपल्या लेकरांच्या त्याच ठिकाणी येतो असे म्हणतात. यात किती सत्यता आहे हे कोणालाच माहीत नाही. ही लोकमान्यता आहे असे म्हणतात. ज्यांच्या शरीरावर हा काळा टिक्का असेल ते आपले पूर्वज आहे अशी मान्यता आहे.
पूर्वजाचे भोजन कावळ्याला का खाऊ घालतात? तर पूर्वजाचे देवता आर्यमानचे वाहन कावळा आहे. त्यामुळे आर्यमान देवता हे कावळ्याची सवारी करतात आणि ते सोळा दिवस पितृपक्षामध्ये पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन देतो. ते भोजन ग्रहण करून तो कावळा आर्यमान देवताला घेऊन भ्रमण करत असतात. ज्या पवित्र तीर्थ ठिकाणी जातो त्या ठिकाणी होत असलेल्या पिंडदानाचे पुण्य आपल्या पितरांना मिळते. कारण की काही कारणास्तव आपण हे सोळा दिवस पिंडदान किंवा तर्पण करायला जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण कावळ्याला भोजन दिल्यास ते आपल्या पित्रापर्यंत पोचते. म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन दिले जाते. पण आता कावळा कमी प्रमाणात दिसत असल्यामुळे तुम्ही हे भोजन गायला सुद्धा खाऊ घालता. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूरक व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.